शिवपुराण कथेला तुम्ही आलात, अ, कसं वातावरण वाटलंय, काय उत्साह या ठिकाणी वाटला, काय सांगाल?
नाही, निश्चितच हा एक सगळ्यांच्या दृष्टीने, माझ्यासारख्याच्या दृष्टीने सुद्धा एक आनंदाचा क्षण आहे. कारण असा भव्य दिव्य कथेचा कार्यक्रम, ज्या महाराजांची कथा ऐकण्यासाठी परराज्यातून हजारोच्या संख्येने लोक येत असतात, ते आज आपल्या लोणी येथे आपले आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब असेल, यांनी या कथेचा कार्यक्रम आयोजित केला. आणि बघा, गेल्या चार पाच दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त लोणीच्या या कथेची चर्चा होती. कारण मोठ्या प्रमाणात, मोठ्या स्वरूपात इथं भक्तमंडळ, भाविक मंडळ आलेले आहेत आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जी प्रत्येकाची इच्छा असती का काहीतरी त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे, अशा कथेच्या माध्यमातून एक त्यामध्ये मनाची शांती असेल, ज्या मनातील अडीअडचणी असेल, बऱ्यापैकी बघितल्यानंतर इथं कथेमध्ये बसलेले प्रत्येकजण प्रत्येकाच्या अडीअडचणी मनात महाराजांपर्यंत आणि भोलेनाथांपर्यंत पोचून त्याच्यातून कसा मार्ग निघेल यासाठी प्रयत्न करतो. आणि यासाठी खरंच डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचे कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण दादांनी हा कार्यक्रम अहिल्यानगरवासियांसाठी, लोणीवासियांसाठी आणला. आज संगमनेर तालुक्यातून सुद्धा मोठ्या स्वरूपात, ज्यावेळेस मला आठवतं निवडणुकीच्या काळात मी फिरत होतो, त्यावेळेस लोक मला सांगत होते का या महाराजांची कथेचा कार्यक्रम, पंडित मिश्रा महाराजांचा कार्यक्रम इथं आयोजित केला पाहिजे आणि दादांनी सुद्धा निश्चित त्या दृष्टीने पुढाकार घेतला. खरंच खूप सगळे आज इथून जाताना खूप खूप आशीर्वाद घेऊन इथून चाललेत आणि खूप चांगला कार्यक्रम झाला.